लोकसभेच्या निवडणुकीत इच्छुक असलेले उमेदवार उद्योजक रमेश मुंगळे यांनी तयार केलेल्या नमो विकास रथास सोलापूर जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. भारतीय जनता पक्षात गेल्या अनेक वर्षापासून एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे कार्य करणारे, बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य असे नाव असलेले उद्योजक राजेश मुंगळे यांना पक्षाने लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री प्रल्हाद पटेल यांच्या हस्ते उद्योजक मुंगळे यांनी तयार केलेल्या नमो विकास रथाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले होते. पंतप्रधान मोदी यांनी गेल्या दहा वर्षात देशपातळीवर केलेल्या अनेक योजनांची माहिती यामधून देण्यात आली आहे. मुंगळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या माध्यमातून केलेल्या कार्याची दखल, पक्षनिष्ठा आणि प्रामाणिकपणा लक्षात घेऊन त्यांची उमेदवारी निश्चित करावी अशी मागणी समाजातील सर्व स्तरातून होत आहे. मुंगळे यांना पक्षाने संधी दिल्यास ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास अनेकांना आहे. मुंगळे हे बीई सिव्हिल इंजिनियर असून खासदार झाल्यास भविष्यात सोलापूर मतदारसंघाच्या विकास कामासाठी त्याचा फायदा होईल. या दृष्टिकोनातून मुंगळे यांच्या नावाची चर्चा होत आहे.